हा ऑनलाईन ट्रेनिंगचा जमाना आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठा फायदा असा आहे की तुम्हाला तुमच्या सोयीनुसार, वेळेनुसार, परिस्थितीनुसार हे सगळं शिकायला मिळतं. मग हा जो कोर्स आहे स्किल गतीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेला, याच्यातून तुमचा फायदा काय होऊ शकतो? तर पहिला आहे व भांडवली गुंतवणूक कमी लागू शकते. दुसरं आहे आजारांवरचा खर्च कमी होतो. तिसरं आहे आत्ताच्या ज्या गाई म्हशी आहेत त्याच्यामध्ये वीस ते चाळीस टक्के दूध उत्पादन वाढवू शकतं. त्याचा सहा सूत्री कार्यक्रम आम्ही दिलेला आहे, म्हणजे वर्षाला एक पाच ते दहा हजार रुपये तुमच्या आत्ताच्या स्थितीमध्ये तुमच्या आहे त्याच गाई म्हशीपासून उत्पन्न वाढणार आहे. चौथं, तुमच्या आजूबाजूला ज्या वनस्पती आहेत ज्या शेताच्या आसपास असतात त्या कशा वापरायच्या, कोणत्या रोगांसाठी, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. म्हणजे वर्षाला तीन ते पाच हजार रुपये तुमचे वाचतील. त्यानंतर दगडी आजार, दगडी आजारामध्येही तुमचे तीन ते पाच हजार रुपये वाचतील. ह्या सगळ्या एवढा वर्षाला पाच हजार ते दहा हजार रुपयापर्यंत प्रति गाय प्रति म्हैस तुमचा खर्च वाचवण्यासाठी आणि तुमचं उत्पन्न तेवढंच वाढवण्यासाठी वर्षाला दोनशे लिटर दूध अगदी दोन हजार रुपये जरी भाव धरला पंचवीस रुपये तरी तुम्हाला पाच हजार रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न, म्हणजे पाच हजार ते आणि पाच हजार हे एक कोर्स केल्यानंतर दहा हजार रुपयापर्यंत तुमचा फायदा होऊ शकतो. म्हणून या सुवर्णसंधीचा फायदा घ्या. धन्यवाद.